कर्जत तालुक्यातील वारकरी दिंड्यांचे आळंदीकडे प्रस्थान सुरू झाले आहे. कर्जत तालुक्यातील पिंपळोली येथून निघालेली दिंडी नेरळ येथे पोहोचली असून परिसरातील दिंडीच्या स्वागतासाठी तलवडे येथे काढली विठ्ठल रुक्मिणी मातेची सुंदर रांगोळी काढून रस्ते वारकऱ्यांसाठी सजवण्यात आले होते. 15 नोव्हेंबर 2025 रोजी कार्तिकी एकादशी येत असल्याने कर्जत तालुक्यातील अनेक दिंड्या आळंदीकडे प्रस्थान होत आहेत. त्यातच खांडस, पिंपळोली, नेरळ परिसरातील अनेक भाविक या दिंडीमध्ये सहभागी झाले असून माऊलींच्या दर्शनासाठी निघाले आहेत. नेरळ परिसरातील दिंडी पिंपळोली येथून सुरू होऊन तलवडे मार्गे नेरळ येथून कर्जत मार्गे आळंदीकडे प्रस्थान होत असते. त्यातच तलवडे येथील रोहिदास माळी हे दरवर्षी आपल्या गावामध्ये या दिंडीचे स्वागत करत असतात. तलवडे येथील अर्चना रोहिदास माळी हे दाम्पत्य दरवर्षीप्रमाणे यावर्षी विठ्ठल रुक्मिणी मातेची रांगोळी काढून भाविकांचे स्वागत करण्यात आले. तलवडे गावातून ही पालखी नेरळ येथे पोचली व तेथील मारुती मंदिरामध्ये अल्पहार करून दिंडी वडवली मार्गे कर्जतकडे प्रस्थान झाली आहे. आळंदी येथे माऊलींच्या समाधी सोहळ्याचे दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक महाराष्ट्रातून दिंडी घेऊन जात आहेत. त्यात माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गुढी, चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेवा डोला पाहू, कृपाळू उदारू माझा ज्ञानेश्वरू, तया नमस्कार वारंवार, अशा प्रकारे माऊलींच्या संजीवनी समाधी सोहळ्यासाठी निघालेला हा वारकरी संप्रदाय पायी दिंडी सोहळा घेऊन आळंदीकडे निघाला आहे.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी वारकरी संप्रदाय मंडळ, नेरळ खांडस परिसर तसेच भडवल, पिंपळोली, कोल्हारे, तलवडे मार्गे चालत आलेला हा पायी दिंडी सोहळा गेली 19 वर्षे मोठ्या थाटामाटाने साजरा होत आहे. माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी किंवा चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू, या न्यायाने कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार वारंवार. माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी निघालेला हा पायी दिंडी सोहळा आपण सर्वजण आता या नेरळ हनुमान मंदिरातून प्रस्थान करत आहोत. सदर दिंडीचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण नागोशेठ गवळी, उपाध्यक्ष आमचे रामदास शेठ सालुंके, भरतभाई भगत, सर्व कार्यकारी कमिटी, दिंडी चालक नरेश महाराज पाटील असतील, दिलीप महाराज आयनकर आहेत, आदरणीय आमचे स्वपन महाराज आहेत, लहू महाराज मस्कर आहेत, मनोहर महाराज धुळे, दीपक महाराज धुळे यांच्या सहकार्यातून हा निघालेला पायदिंडी सोहळा आज मार्गक्रमण करत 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 आज नेरळ इथून पुढे वडवली मार्गे कर्जत या ठिकाणी आम्ही माऊलीचा संजीवन समाधी सोहळ्यासाठी निघत आहोत. या दिंडी सोहळ्यासाठी संपूर्ण परिसरातून या ठिकाणी भक्तगण जमलेले आहेत. सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. सर्वांनी शेतीची कामं टाकून माऊलीच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी ही मंडळी उपस्थित झाली. सर्वांना कोटी कोटी धन्यवाद देतो. या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांचं दर्शन घेतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात. रामकृष्ण हरी वारकरी संप्रदाय मंडळाच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जय श्रीराम. जय श्रीराम. रायगड न्यूजसाठी रामदास माली, कर्जत.